राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभिजीत मोरे यांच्या हस्ते शहादा शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन. शहादा शहरातील मलोनी परिसरात खुल्या जागेच्या सुशोभीकरणाचा भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहराचा वाढत्या विकासासोबत परिसरात असलेल्या खुल्या जागांचा विकास करणे ही महत्त्वाची बाब असल्याने पालकमंत्री अनिल पाटील यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढाकाराने शहादा शहरात विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष अभिजीत मोरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज आपण मलोनी या भागामध्ये जो अनेक वर्षापासून या भागामध्ये अनेक कुटुंब वास्तव्यास राहतात, अशा या भागामध्ये खुली जागा विकसित करण्याकरता त्या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री श्री अनिलदादा पाटील यांच्या माध्यमातून आम्ही जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून या ठिकाणी ही खुली जागा विकसित करण्याकरता त्या ठिकाणी अनिलदादांना विनंती केली आणि त्यांनी त्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी ही जागा विकसित करण्याकरता त्वरित निधी पुरवला. मी या माध्यमातून पालकमंत्री अनिलदादांचे आणि उपमुख्यमंत्री अजितदादांचे आभार मानतो आणि निश्चित ही खुली जागा विकसित करून या भागातल्या लोकांना त्या ठिकाणी निश्चित एक चांगला प्रकारचं त्या ठिकाणी गार्डन देण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं बाळं असतील, महिला असतील, त्यांना एक वेळ घालवण्याकरता एक चांगल्या प्रकारची खुली जागा ह्या ठिकाणी विकसित होईल असा मला विश्वास आहे. आणि त्या निमित्तानं मी या अजूनही पुढे सिद्धार्थनगरमध्ये देखील आम्ही त्या अशाच प्रकारे त्या ठिकाणी खुली जागा विकसित करण्याकरता निधी मिळवलेला आहे. आणि या माध्यमातून मी सर्व मलोनीवासियांचे पण आभार मानतो की त्यांनी खूप सहकार्य केलं. त्यांनी वारंवार ह्या ठिकाणी ह्या कार्य या कामाकरता पाठपुरावा केलेला होता. शहराध्यक्ष श्री सुरेंद्र कुवर असतील, आर पी आयचे आमचे अनिल अरविंदांना असतील आणि सर्वांनी ह्या कामाकरता पाठपुरावा ह्या माध्यमातून करत होते आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आता ह्या खुली जागा विकसित होणार. मी सर्वांना मलोनीवासियांना शुभेच्छा देतो आणि कार्यकर्त्यांचे अभिनंदन करतो.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.